नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बिरेश्वर संस्थेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात पाऊल टाकलेल्या माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांनी बिरेश्वर संस्थेला एक मल्टीनॅशनल कंपनीप्रमाणे प प्रगतीच्या शिखरावर पोहोचवले आहे. सहकाराबरोबरच शिक्षण, कृषी, सामाजिक, राजकीय अशा सर्वच त्यांचे कार्य सर्वांसमोर आदर्श निर्माण करणारे आहे. हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याची झालेली दुरावस्था सर्वांनीच पाहिली होती, पण ज्यावेळी आण्णासाहेब जोल्ले यांचा परिस्पर्श कारखान्याला झाला त्यावेळी कारखान्याचे सोने झालेत असे म्हटल्यास किंचितही वावगे ठरणार नाही. सध्या कारखान्याने प्रगतीच्या शिखराकडे चालवलेली वाटचाल हे सर्व काही स्पष्ट दाखवून देते. म्हणूनच माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले हे सार्वजनिक क्षेत्रातील बाप माणूस आहेत असे संबोधावे लागेल, असे प्रतिपादन राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक यांनी केले. निपाणी शहर व परिसरातील ग्रामीण भागात असणाऱ्या ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांसाठी वरदान ठरलेल्या श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा अडतीसाव्या गणित हंगामाच्या पार्श्वभूमीवर मोळीपूजनाचा कार्यक्रम मंगळवारी कारखाना कार्यस्थळी पार पडला. याचवेळी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. वाढदिवस सोहळा पार पडला. प्रारंभी जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष तथा युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी डॉक्टर अच्युत माने, नगराध्यक्ष सोनल कोठडिया यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, आपण किती वर्ष जगलो यापेक्षा कसे जगलो याला अधिक महत्त्व असते. जन्म आकस्मिक असतो तर मृत्यू हा अटळ आहे, हे लक्षात घेऊन प्रत्येकाने समाजासाठी योगदान देणे गरजेचे आहे. जोल्ले कुटुंब नेहमीच कुटुंबियांचा वाढदिवस साजरा करत असताना सामाजिक उपक्रमांना महत्त्व देत आलं आहे. निपाणी मतदारसंघात विविध विकासकामे राबवण्याचे काम आमदारकीच्या माध्यमातून केले असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं आहे. माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले म्हणाले, हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याला योग्य नियोजनातून प्रगतीची दिशा दिली जात आहे. इथेनॉल निर्मिती प्रकल्प पूर्ण क्षमतेने सुरू झाला असून यंदा एक कोटी लिटर इथेनॉलची विक्री केली गेली आहे. यंदाचा गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी कार्यक्षम अधिकाऱ्यांची निवड केली गेली आहे. गळीत हंगामाची पूर्ण तयारी झाली असून हंगामी यशस्वी होण्यासाठी होण्याचा विश्वास आहे. कारखान्याची उत्पादकता अशीच वाढत राहिल्यास येणाऱ्या काही वर्षात कारखाना कर्जमुक्त होऊन सक्षम होईल, असे यावेळी सांगितलं. माजी आमदार अरविंद पाटील म्हणाले, आपण जिल्हा बँकेचे वीस वर्षापासून संचालक आहोत, पण गेल्या दहा वर्षापासून संचालक असणाऱ्या माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले सर्व बैठकांना उपस्थिती लावून आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन केले आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, पण त्या आम्ही करण्याकडे दुर्लक्ष केले, पण आता तसे होणार नाही. आण्णासाहेब जोल्ले यांचा अनुभव घेऊन वाटचाल करणार आहे.
आपण एक दोन संस्था चालवतो, पण जोल्लेंच्या कामाचा व्याप पाहता ते वेळेचे नियोजन कसे करतात याचेच आश्चर्य वाटते, असे सांगताना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हालशुगरचे चेअरमन एम पी पाटील म्हणाले, बंद पडण्याच्या अवस्थेत आलेल्या हालशुगरला माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वामुळेच आणि मार्गदर्शनानेच संजीवनी प्राप्त झाली आहे. कारखान्याचे विस्तारीकरण, इथेनॉल निर्मिती, वीज निर्मिती सक्षम होत आहे. येणारा गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांनी अधिकाधिक ऊस कारखान्याला पाठवून कारखान्याच्या प्रगतीला पाठबळ द्यावे, असे सांगितले. यावेळी चिकोडीचे संपादन स्वामीजी यांची ईश्वरानंद स्वामीजी यांनी आशीर्वचन केले. कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, I R Mathpati, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक पंचनगौड धामनगौडर यांनीही मनोगत व्यक्त करताना माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांच्या कार्याचा आढावा घेत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला खडकलाटचे शिवबसव स्वामीजी, निपाणी समाधी मठचे प्राणलिंग स्वामीजी यांच्यासह जिल्हा बँकेचे संचालक महांतेश दौडगौडर, शिवानंद डोनी, आप्पासाहेब कुलगुडे, राजेंद्र अंकलगी, संजू आवकनावर, ज्योतिप्रसाद जोल्ले, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सागावकर यांच्यासह हलशुगरचे संचालक, नगरसेवक, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी, सभासद, नागरिक, महिला उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आण्णासाहेब जोल्ले यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. अण्णासाहेब, आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आपण या विभागामध्ये कार्यरत असताना आम्हाला खूप आनंद आणि अभिमान वाटतो की ही दोघं पती पत्नी, जे जसा लक्ष्मीनारायणाचा जोडा सातत्यानं अहोरात्र या विभागामध्ये विकासात्मक कामं, लोकहिताची कामं, जनतेच्या हिताचे निर्णय आणि आपल्या जेवढ्या काही संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांना आधार देण्याचं काम करतायत. सहकार क्षेत्रामध्ये ते अग्रेसर आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, कृषी क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि सामाजिक कामाच्या बाबतीत तर त्यांचा कोणी हात पकडू शकत नाही. आणि मग या कारखान्याचा इतिहास आम्ही जवळ असल्यामुळे आम्हाला पूर्वीपार सगळा इतिहास माहिती आहे. कशा पद्धतीने या संस्थेची वाटचाल, किती चढ उतार या कारखान्यानं पाहिले. परंतु आता अण्णांच्या नेतृत्वाखाली जे नवीन संचालक मंडळ इथं कार्यरत झालं तेव्हापासून आपण पाहतोय फक्त प्रगती, प्रगती आणि प्रगतीच आपल्याला पाहायला मिळेल.
चांगला दर, योग्य वेळेत ऊस कारखान्याला नेणं, चोख वजन आणि तुलनात्मक दर देणं या दृष्टिकोनातून या कारखान्यानं या भागामध्ये आता नावलौकिक मिळवलेला आहे. आणि अण्णासाहेब एक विजनरी लीडर आहे. तुम्ही बघा या कारखान्याची म्हणजे अवस्था काय होती आणि आज त्याची काय अव-, परिस्थिती आता त्यांनी निर्माण केलेली आहे. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन आपल्याला या कारखान्यामध्ये निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, निर्माण झालेलं पाहायला. कारखान्याचं एक्सपान्शन होत चाललेलं. आम्ही नेहमी भेटलो की साहेब, अण्णासाहेब सांगतात की आता हे चार हजारचं पाच हजार करणार, पाच हजार सात हजार करणार, ते दोन हजारचं अडीच हजार करणार, त्याचं चार हजार करणार. आता डिस्लरी इथेनॉल प्रकल्प उभा केलेला आहे, तो प-, एक लाखाचा होता, तो दीड लाख झाला. आता ते म्हणले दोन कॉलम वाढवले की आम्ही दोन कोटीवर जातोय आता. म्हणजे सातत्यानं काहीतरी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात आणि याचा सगळा फायदा जो होतो तो सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना आणि ऊस उत्पादकांना होतो, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आज बिरेश्वर सारखी संस्था म्हणजे एखाद्या मोठ्या नॅशनलाइज बँकेसारखं त्यांचं कामकाज सुरू आहे. दोनशे एकोणीस शाखा, दोनशे एकोणीस शाखा आणि या सगळ्या अशा ठिकाणी आहेत. आता तुम्ही छोटी छोटी गावं बघितली, अशा छोट्या गावांमध्ये जिथं नॅशनलाइज बँकेची व्यवस्था सुद्धा नाही, अशा ठिकाणी सुद्धा ते शाखा निर्माण करतायत, स्वतःच्या मालकीची इमारत तयार करतायत आणि या माध्यमातून सामान्यांना आधार देण्याचं, म्हणजे मोठ्यांना आमच्यासारख्याला आहेच त्यांचा आधार, परंतु छोटे छोटे व्यापारी, छोटे दुकानदार, छोटे शेतकरी यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या संस्थेच्या माध्यमातून मदत करण्याचं काम ते करतायत. तुम्ही सगळेजण खूप भाग्य लाभलेले. एकसंबेला आता तुम्ही सगळ्यांनी बघितले, मी तर मध्ये पहिल्यांदा गेलो वहिनी साहेब, मी ते गेल्यानंतर तुमची ती एकसंब्याची इमारत बघितल्यानंतर मी पाच मिनिटं बाहेर बघतच उभारलो. एखादी हैदराबाद किंवा बेंगलोरची एखादी I T park company असते मोठी, तशा पद्धतीचं आपलं एकसंब्याचं आपल्या बँकेचं ऑफिस आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा गेल्यानंतर तेवढंच प्रसन्न वातावरण, अतिशय स्वच्छ सुंदर इंटिरियर, स्टाफ सुद्धा मी बघितला, एखादा मल्टीनॅशनल किंवा एखादा कॉर्पोरेट कंपनी कशी चालती त्या पद्धतीनं आतल्या लोकांची व्यवस्था, त्यांची केबिन्स, त्यांच्या जेवणाची व्यवस्था म्हणजे अप्रतिम आणि सगळ्यात सर्वोत्कृष्ट जे काय असेल ते आपल्या ठिकाणी असलं पाहिजे, हा विचार घेऊन ते या ठिकाणी काम करतायत आणि त्याचा लाभ आज लाखो करोडो लोकांना होतोय. आणि म्हणून अशा एका व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहत असताना मला विशेष आनंद होतोय, परंतु वाईटही वाटतंय. चारच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, एवढं सगळं करत असून सुद्धा लोकांनी एका फेक नरेटिव्हच्या आधारे, फेक नरेटिव्ह, खोटं बोललेले आहेत काँग्रेसचे लोक, तुम्हाला माहिती आहे. काय सांगितलं राहुल गांधींनी की संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. आणि ते एवढं म्हणजे एवढ्या खालीपर्यंत ते गेलं लोकांच्या पर्यंत की सामान्यातल्या सामान्य एखाद्या झोपडपट्टीत जरी आम्ही गेलो तरी लोक सांगायचे, साहेब यावेळी नाही, आता यावेळी भाजपला काय तर संविधान बदलणार. आता खरं बघायला गेलं तर संविधान काय कुणाला माहिती हो? संविधान चहात बुडवून खायचं का चपातीवर खायचं हे लोकांना माहित नाही, परंतु संविधान बदलणार. आणि दुसरं एक फार मोठं आणखीन एक नरेटिव्ह राहुल गांधीजींनी सेट केलं होते, म्हणजे चार तारखेला निकाल झाला की पाच तारखेला महिलांच्या खात्यावर आम्ही साडेआठ हजार रुपये खटाखट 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 देणार. सगळ्या महिलांनी लाईन लावून मतदान टाकलं. आपल्याला नुकसान झालं, अपेक्षित यश आलं नाही, म्हणजे देशभरामध्ये झालंच, परंतु हिथं अपेक्षित नव्हतं, कारण हे पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे नेते तुम्हाला या विभागामध्ये लाभलेले होते. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगणार आहे की आता झालं ते झालं, पण आपण काय इथं निराश होणारे कोण लोक नाहीत, आपण सगळे काम करत होतो. काँग्रेसचे लोक जर भविष्यात कोण आले तर तेवढे विचार आहे की बाबा इथं तर काँग्रेसचे खासदार निवडून आले, आमचे साडेआठ हजार कुठं आहेत, एवढं तरी आपण विचारू शकतो का नाही? तर तेवढे करावं अशी आपल्याला विनंती मी करणार आहे. परंतु ज्या पद्धतीनं वहिनी साहेबांनी या भागाचा कायाकल्प कायापलट केलेला आहे, मी त्यांच्या त्यांच्याही निवडणुकीच्या प्रचारासाठी येत होतो. म्हणजे आम्ही सामाजिक कामात किंवा राजकारणात वीस पंचवीस वर्ष महाडिक परिवार काम करतो, पण इथं काम करत असताना नियोजनबद्ध कार्यक्रम म्हणजे मंदिरं सगळे जवळजवळ साडेतीनशे मंदिर मला वाटतंय आपण मंदिरं मंदिराला निधी देताना आम्हाला जरा जीवावर यायचं, खासदार फंड पाच लाख दहा लाख मागितले की वाटत कसं द्यायचे दहा लाख असं वाटायचं. परंतु वहिनी साहेबांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या खात्याच्या माध्यमातून हा प्रयत्न केला, या जिल्ह्यामधले त्यांच्या मतदारसंघामधले जेवढी काही तीर्थस्थळं आहेत तिथं त्याचे सुशोभीकरण झालं पाहिजे, त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. काय काय करतात या मंदिरांमध्ये? पूजा अर्चना होते, कार्यक्रम होतात, आरती होते, कीर्तन होते, भजनं होतात, लोक येतात आणि चांगली व्यवस्था केली तर आणखीन लोक वाढतात, संस्कारक्षम पिढी घडते. हे ओळखून संस्कारक्षम पिढी घडवायच्या दृष्टिकोनातून नियोजनबद्ध कार्यक्रम ज्याला मी म्हणतो असा कार्यक्रम त्यांनी इथं केला. आणि असे अनेक उपक्रम शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांचे ते जाणता राजा आणि काय काय म्हणजे सगळ्याला आम्ही आहेच साक्षीदार. परंतु अशा लोकांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ठामपणानं उभा राहावं, त्यांना आशीर्वाद द्यावे, एवढीच विनंती या निमित्त करतो. पुन्हा एकदा अण्णासाहेब.
ಸೆಮಿನಾರ್ಗಳನ್ನು ಕೂಡ ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅದನ್ನ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಲಾಭ ಪಡಿಬೇಕಂತ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿ ನಾವು ಕಬ್ಬು ಬೆಳೆಯನ್ನು ಬೆಳೆದ್ರೆ ಮಾತ್ರ ತಮ್ಮ ರೈತರಿಗೆ ಲಾಭ ಆಗ್ತದೆ. मराठी वहिनी बोलतील, मी कन्नडमध्येच बोलतो.
ಯಾಕಂದ್ರೆ ಬಹಳಷ್ಟು ಹೊರಗಿನ ಜನ ಚ- ನಿಪ್ಪಾಣಿ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಜನ ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಬೇರೆ ಭಾಗದಿಂದ ಕೂಡ, ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಥ ಆಗಲಿ, ಬೇರೆದವ್ರು ಕೂಡ ಅರ್ಥ ಆಗಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ನಾನು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾರು. ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಕೂಡ, ಮಹೇಶಾನಂದ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಮರಾಠಿಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತಾರು, ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಂಪಾದನಾ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಈ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಒಬ್ಬರೊಬ್ಬರು ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಇದಾಗ್ತದೆ. ಆದ ಕಾರಣ ಈಗ ಸುಮಾರು ಕೇನ್ ಅಡ್ವಾನ್ಸ್ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಈಗಾಗಲೇ ನೋಡಿದ ಪ್ರಕಾರ ಬೀರೇಶ್ವರ ಸಂಸ್ಥೆಯ ಏಳು ಹೊಸ ಶಾಖೆಗಳು, ಅದರ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಹನ್ನೊಂದು ಹೊಸ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಗಳು ಈಗಾಗಲೇ ಇವತ್ತಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿದೆ. ಇವತ್ತಿನ ದಿನ ಹೋದ ವರ್ಷ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟಿಗೆ ಪರ್ಮಿಷನ್ ನಮಗೆ ತ್ರಾಸಾಗಿ ಇವತ್ತು ಈಗಾಗಲೇ ಒಂದು ಒಂದು ಕೋಟಿ ಲೀಟರ್ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇನ್ನೂ ಕೂಡ ಹಳಿ ನಮ್ಮ ಹಳಿ ನಮ್ಮ ಮೊಲಾಸಸ್ ಶಿಲ್ಲಕದ ಜೊತೆಗೆ ಅರವತ್ತು ಲಕ್ಷ ಲೀಟರ್ ಇನ್ನೂ ತಯಾರಾಗ್ತದೆ. ಅಂದ್ರೆ ಹೋದ ವರ್ಷದ ನಮ್ಮದು ಒಂದು ಒಂದು ಕೋಟಿ ಅರವತ್ತು ಲಕ್ಷ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿದಂತ I O ಸಿಗಿರ್ಬೋದು, ಎಚ್ ಪಿಗಿರ್ಬೋದು, ಸುಮಾರು ದೇಶದ ಚೆನ್ನೈ, ಗೋವಾ, ಆ ಕಡೆ ತಮಿಳುನಾಡು, ಆಂಧ್ರ ಪ್ರದೇಶ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೋಗ್ತಿರ್ತದ. ಸುಮಾರು ದಿವಸ ಎರಡು ಎರಡರಿಂದ ಎರಡೂವರೆ ಲಕ್ಷ ಲೀಟರ್ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮದ ಎಕ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಆಗ್ತದೆ. ಸುಮಾರು ಅದರಿಂದ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಈ ವರ್ಷದ ಆದಾಯ ಎಂಬತ್ತೈದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಆಗ್ತದೆ. ಆದ ಕಾರಣ ಇವತ್ತು ನಾವು ಹಂತ ಹಂತವಾಗಿ ಸಾಲವನ್ನು ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ ಬಡ್ಡಿ ಕಮ್ಮಿ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದ್ರೆ ಒಂದು ಹದಿನೈದು ವರ್ಷದಾಗ ಎಲ್ಲರೇ ನಾವು ಇವತ್ತೆಲ್ಲ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗ್ಬೋದು ಅಂತ ಒಂದು ಅಂದಾಜಿಸಲಾಗಿದೆ. ಅದ್ರ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತಿಟ್ಟು ಸಾಲ ಮಾಡಿ ಇಟ್ಟು ಪ್ಲಾಂಟ್ ಹೆಚ್ಚು ಮಾಡಿ ರೈತರು ಕೂಡ ಯಾವುದೇ ಒಂದು ಅನ್ಯಾಯ ಮಾಡಿದಂತೆ ಬೇರೆ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಗಳು ಏನು ಕೊಡ್ತಾರೆ ಆ ದರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲ ಸಹಾಯ ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಕೂಡ ಈಗಾಗಲೇ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೆವು. ಈಗಾಗಲೇ ಔಷಧವನ್ನು ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಡ್ರೋನ್ ಬೇಕಂತ ಬಹಳ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಹೇಳಿದ್ರು. ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಫಾರ್ಮರ್ ಪ್ರೊಡ್ಯೂಸರ್ ಆರ್ಗನೈಸೇಷನ್ ಮತ್ತು ಎಕ್ಸಂಬ ಫಾರ್ಮರ್ ಪ್ರೊಡ್ಯೂಸರ್ ಆರ್ಗನೈಸೇಷನ್ ಒಂದೊಂದು ತಲಾ ಡ್ರೋನ್ ಕೂಡ ತಗೊಳ್ಕೊಳ್ಳಾಗಿದೆ. ಅದು ಕೂಡ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸಹಕಾರಿ ಆಗ್ತದೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈಗಾಗಲೇ.
ही वाढदिवस असेल तर ते समाजकार्य करत करत वाढदिवस आपण साजरा करत असतो. आपण आज बघायला लागलोय की चार पूज्यवर महाराज आज इथे उपस्थित आहेत आणि आपण सगळेजण मनुष्य आहोत की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जगामध्ये पशु, पक्षी, प्राणी, कृमी, कीट सगळं असतात आणि त्यांच्यामध्ये आम्ही ते प्राणी पक्षी म्हणत असतो आणि त्याच्यातच एक मनुष्य प्राणी आम्ही पण आहोत. परंतु त्या प्राणी पक्ष्यांच्या पेक्षा विशेष असं काहीतरी देवानं आपल्याला दिलंय की आम्हाला बोलायला येतंय, चालायला येतंय, विचार विनिमय करायला येतंय, हसायला येतंय, उद्योग करायला येतंय, धंदा करायला येतंय आणि अशा पद्धतीचं एक शक्ती आपल्या माणसांना देवानं दिलेलं आहे. आणि आपण सगळ्यांना सगळ्यांच्या जीवनामध्ये वाढदिवस येतंय का नाही म्हणता?
येत आहे ना? जे जे आम्ही जन्माला आलोय सगळे देखील आम्ही वाढदिवस साजरा करून घेतो. आणि जन्म हा आकस्मिक असतो, मरण हा निश्चित असतं. आणि जन्म आणि मरणाच्या मध्ये कोण शंभर वर्ष जगतील, कोण ऐंशी वर्ष जगतील, कोण पन्नास वर्ष जगतील, कोण वीसच वर्ष जगतील, परंतु किती वर्ष जगली ह्याला महत्वाचं नाही आहे. आपण कसं जगलो हे महत्वाचं आहे. कसं जगायचं? कोणतरी अश्रू येत असतील कुणाच्या तरी डोळ्यामध्ये दुःखानं, तर आम्ही का रडा लागलास बाबा, तुझं दुःख काय आहे हे आम्ही समजून घेतलं तरी हे देखील एक समाजामध्ये उपकार केल्यासारखं होतं. बघा, आज छत्रपती शिवाजी महाराज, बाल शिवाजीला छत्रपती बनवलेला जि बनवलेल्या जिजाऊ माता, आपले भारताचे संविधान घटना लिहिलेले भारताचे रत्न आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच पद्धतीनं बसवेश्वर, महावीर, अशा अनेक लोकांचं नाव आम्ही ऐकलं तर अभिमानानं आम्ही त्यांना नमस्कार करतो. अभिमानानं आमचं छाती भरते की त्या लोकांना आठवण केलं तरी देखील आम्हाला एक आनंद होतोय आणि अभिमान होतोय, कारण का ती लोक तशी जगली. परंतु आज आम्हाला देखील देवानं संधी दिलेली आहे की काहीतरी करायचं, चांगलं करूया म्हणून आपण करायचं विचार केलं आणि त्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या ह्या भागामध्ये जसं अच्युत माने सरांनी सांगितलं की ह्या भागाची एक माहेरवासिनी म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद केला. तीन वेळेला निपाणी भागाचं सेवा करण्याचं संधी तुम्ही मला मिळवून दिला, एक वेळेला अण्णासाहेबांना ती संधी मिळवून दिला आणि आमच्या राजकीय प्रवासामध्ये यश मिळालेलं असेल तर त्या निपाणी तालुक्यामधून आहे. ते कधीही आम्ही जोल्ले परिवार शेवटचा श्वास असो तोपर्यंत आम्ही विसरणार नाही आहे. तुम्ही आम्हाला संधी दिला, संधीचं सोनं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.